बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा करा चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही तुमचं सांगा. झाली का चहा पाणी? बोला. आमचे मित्र आलेले पवन कांदे. नमस्कार भाऊ, नमस्कार. लाईक करा. काय चाललं काय नाही, चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं. काय चाललं पवन भाऊ तुमचं? मळ्यामध्ये का कुठे तुम्ही आता? हा, जेवण झालं भाऊ. आता आता संध्याकाळचं जेवण राहिलेलं आहे आता करायचं. तुमचं काय चाललं मळ्यामध्ये? मळ्यामध्ये काय करता तुम्ही? गव्हाला पाणी चालू आहे का? बर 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 बर. तब्येत कशी तुमची? काय चाललं मग बाकी? काय म्हणतं चॅनल काय नाही? चला म्हटलं थोडीफार लाईव्ह घ्यावं आपण. पाऊस गिऊस आहे का तिकडे? आभाळ गिबाळ आलं का? इकडे खूप आभाळ आलेलं आहे पवन भाऊ आमच्याकडं. बोला मित्रांनो, लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हे बघा कसं आभाळ आलेलं आहे, खूप आभाळ आलेलं आहे. तुमच्याकडे आलं का पवन भाऊ आभाळ?
बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा. धन्यवाद भाऊ. वरती सव्वीस जण आलेले. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. तिकडे ते बोला, काय म्हणता तुमच्या तिकडे काय चाललं, वातावरण कसं काय? बोला मित्रांनो. धन्यवाद, तीन नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद.
शेंगा झाला आणली असती पार.
इकडं तर गोप आहे, आलोच मी. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. नमस्कार योगेश, नमस्कार भाऊ म्हणतात. नमस्कार नमस्कार. काय चाललं काय नाही भाऊ? कुठे नाही भाऊ, इकडं मळ्यामध्ये आलेलो आहे. म्हटलं चला थोडा येडा गिडा करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. इकडे तूर आहे आपली, पाहते नारळाचं झाड. बाकी काय चाललं काय नाही मित्रांनो. नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलवर, बघू द्या आम्हाला. आमचं का आमचं गावाचं नाव वझर सरकटे, तालुका मंठा, जिल्हा जालना आहे. तुम्ही कुठून बोलता भाऊ? तुम्ही कुठून बोलता तुमचं सांगा, कमेंटमध्ये टाका आम्हाला.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लातूर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चांगले ला खूप लांबून बघता आमचे लाईव्ह तुम्ही, चांगली गोष्ट आहे. धन्यवाद. तुम्ही तुम्ही आमच्या लाईव्हमध्ये जॉईन झाल्याबद्दल खूप खूप मनापासून तुमचं स्वागत. आता चाललो आहे आम्ही आता घरी मळ्यातून. खूप आभाळ आलेलं आहे. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही कमेंटमध्ये कळवा मला. आणि नवीन असेल तर चॅनलवर सब सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला मित्रांनो. बोला भाऊ, सबस्क्राईब करा ना चॅनलला, मग तुम्हाला आमचे व्हिडिओ ब बघता येईल, शेतकऱ्याचे व्हिडिओ. हो. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. बोला मित्रांनो, सोशल मीडियावर बोला.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
चालायचं काय?
घरी जाऊन डायरेक्ट.